नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक बातमीपत्रात मी राजेंद्र दळेकर आपलं स्वागत करतो. ठळक बातम्या. वंदे मातरम गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त राज्यसभेत चर्चा. निवडणूक सुधारणेवरच्या चर्चेत विरोधकांची सरकारवर टीका. इंडिगो कंपनीला सरकारची नोटीस, कठोर कारवाईचा इशारा. सर्व शासकीय कार्यालयांमध्ये आजपासून युडीआयडी बंधनकारक. एमपीएससीच्या एकवीस डिसेंबर रोजी नियोजित परीक्षांच्या वेळापत्रकात बदल आणि भारत दक्षिण आफ्रिका टी ट्वेंटी क्रिकेट मालिकेला आजपासून प्रारंभ. आता सविस्तर बातम्या. स्वातंत्र्य लढ्यात महत्वाची भूमिका असलेल्या वंदे मातरम गीताची दोन हजार सत्तेचाळीसमध्ये विकसित भारतातही तेवढीच आवश्यकता असेल असं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं आहे. ते आज राज्यसभेत वंदे मातरम गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त विशेष चर्चेला प्रारंभ करताना बोलत होते. वंदे मातरमच्या या चर्चेतून देशाच्या भावी पिढ्यांपर्यंत या गीताचा गौरव पोहोचेल असा विश्वास शहा यांनी व्यक्त केला. हे गीत देशभक्ती, त्याग आणि राष्ट्रचेतनेचं प्रतीक असल्याचं शहा यांनी नमूद केलं. ते म्हणाले,
वंदे मातरम के प्रति समर्पण की जरूरत वंदे मातरम बना तब भी थी, आजादी के आंदोलन के वक्त भी थी, आज भी है और जब दो हज़ार सैंतालीस महान भारत की रचना होगी तब भी है, क्योंकि ये अमर कृति मां भारती के प्रति, भारत माता के प्रति समर्पण, भक्ति और कर्तव्य के भाव जागृत करने वाली कृति है।
विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे, माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा, आम आदमी पक्षाचे संजय सिंह, द्रमुकचे तिरुची शिवा, राजदचे मनोज कुमार झा यांच्यासह अनेकांनी या चर्चेत सहभाग घेत आपली मतं मांडली. निवडणूक आयोगाच्या संरचनेत सत्ताधारी पक्षाचा हस्तक्षेप असल्याचा आरोप लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केला आहे. लोकसभेत आज निवडणूक सुधारणांवर चर्चा झाली. त्या चर्चेत गांधी गांधी यांनी हे आरोप करत सरकारच्या अनेक निर्णयांवर टीका केली. काँग्रेसचे मनीष तिवारी यांनी या चर्चेला प्रारंभ केला. मतदार याद्यांच्या सखोल पुनरीक्षणाची कारणं सार्वजनिक करण्याची मागणी तिवारी यांनी केली. ते म्हणाले,
सरकार को चुनाव आयोग से कि कौन सी कॉन्स्टिट्यूएंसी में, कौन से चुनाव क्षेत्र में कहां पे गड़बड़ है कि एस I R एक चुनाव क्षेत्र में होना चाहिए, तो उसके जो कारण हैं वो सार्वजनिक होने चाहिए. ये जो इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन है, लोकतंत्र एक भरोसे पर चलता है.
या चर्चेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनिल देसाई, द्रमुकचे दयानिधी मारन, तृणमूल काँग्रेसच्या कल्याण बॅनर्जी, समाजवादी पक्षाचे अखिलेश यादव यांच्यासह अनेक सदस्यांनी सहभाग घेत आपली मतं मांडली. सुळे यांनी महाराष्ट्रात नगरपरिषदा निवडणुकांमध्ये अनेक ठिकाणी नगराध्यक्षांच्या बिनविरोध निवडीकडे लक्ष वेधलं. सशक्त लोकशाहीसाठी कायदे सर्वांसाठी समान असावेत असं मत सुळे यांनी व्यक्त केलं. शिवसेनेचे श्रीकांत शिंदे यांनी मतदार याद्यांच्या सखोल पुनरीक्षणाबाबत सरकारचं अभिनंदन करताना बांगलादेशी घुसखोरांच्या मुद्द्याकडे लक्ष वेधलं. एक राष्ट्र एक निवडणूक, रिमोट मतदानाचा अधिकार तसंच सर्व निवडणुकांसाठी एकच मतदार यादी असण्याच्या मुद्द्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. सर्वसामान्य माणसाचं जीवन सुलभ आणि सुखकर करण्यासाठी सर्व क्षेत्रात चौफेर सुधारणांची गरज असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडी एनडीएच्या संसदीय पक्षाची बैठक आज नवी दिल्लीच्या संसद भवन संकुलात झाली. त्यावेळी पंतप्रधान बोलत होते. संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी यावेळी झालेल्या चर्चेबद्दल माहिती दिली. देशाच्या विकासासाठी अधिक जोमानं काम करण्याचं आवाहन पंतप्रधानांनी सर्व खासदारांना केल्याचं रिजिजू यांनी सांगितलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दोन हजार तेवीस आणि चोवीस या वर्षासाठीचे राष्ट्रीय हस्तकला पुरस्कार आज नवी दिल्ली इथं प्रदान केले. भूतकाळातल्या आठवणी, वर्तमान काळातले अनुभव आणि भविष्यातील महत्वाकांक्षा कलेच्या माध्यमातून प्रतिबिंबित होत असल्याचं राष्ट्रपतींनी आपल्या भाषणात नमूद केलं. विमान वाहतूक क्षेत्र अधिक सक्षम करण्यासाठी सरकार कार्यरत असल्याचं नागरी उड्डयन मंत्री के राममोहन नायडू यांनी सांगितलं आहे. आज लोकसभेत यासंदर्भात केलेल्या निवेदनात नायडू यांनी इंडिगो कंपनीच्या सर्व प्रकरणावर सरकार लक्ष ठेवून असल्याचं नमूद केलं. या सर्व प्रकाराबाबत नागरी विमान वाहतूक संचालनालयानं इंडिगो कंपनीला नोटीस बजावली असून याबाबतचा अहवाल प्राप्त होताच कंपनीवर कठोर कारवाई केली जाईल असं नायडू यांनी सांगितलं. विमान वाहतूक सेवा पूर्वपदावर येत असल्याची माहिती नायडू यांनी दिली.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच एआयआर छत्रपती संभाजीनगर या युट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
विधिमंडळ हिवाळी अधिवेशनाच्या आज दुसऱ्या दिवशी सकाळी विरोधकांनी विधानभवनाच्या पायऱ्यावर बसून आंदोलन केलं. शेतकरी कर्जमाफी, सोयाबीन खरेदी, कापूस आयात आदी मुद्द्यावरून विरोधकांनी सरकारचं धोरण शेतकरी विरोधी असल्याची टीका करत घोषणाबाजी केली. फलटण इथल्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात आरोपपत्र दाखल करण्यात येईल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिली. प्रश्नोत्तराच्या तासात एका प्रश्नाला उत्तर देताना ते बोलत होते. नोकरी व्यवसाय करणाऱ्या महिलांसाठी विशेष सुरक्षेची गरज असून केंद्र सरकारच्या नवीन कायद्यात यासाठी अधिक कडक शिक्षेची तरतूद असेल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्यातल्या सर्व शासकीय कार्यालयांमध्ये आणि विभागांमध्ये unique disability I D card सादर करणं आजपासून सक्तीचं करण्यात आलं आहे. मागासवर्ग आणि बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी आज ही माहिती दिली. आरक्षण, पदोन्नती, विविध शासकीय सवलती यासाठी युडीआयडी कार्ड अनिवार्य असल्याचं सावे यांनी सांगितलं.
भविष्यात राज्यातला एकही मनुष्य बिबट्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडणार नाही यासाठी यंत्रणा सतर्क केल्याची माहिती वनमंत्री गणेश नाईक यांनी विधानसभेत दिली. बिबट्यांच्या हल्ल्यासंदर्भातील लक्षवेधीवर उत्तर देताना ते बोलत होते. यासंदर्भात लोकप्रतिनिधींची बैठक घेणार असल्याचंही नाईक यांनी सांगितलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची मतमोजणी एकवीस डिसेंबरला होणार असल्यानं राज्य लोकसेवा आयोगानं आगामी दोन संयुक्त पूर्व परीक्षांच्या वेळापत्रकात बदल केला आहे. एकवीस डिसेंबर रोजी नियोजित असलेली गट ब अराजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा आता चार जानेवारी रोजी होणार आहे, तर गट क गट तीन संयुक्त पूर्व परीक्षा अकरा जानेवारी रोजी घेण्यात येणार आहे. आयोगानं जारी केलेल्या पत्रकात ही माहिती देण्यात आली. भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका पाच सामन्यांच्या टी ट्वेंटी क्रिकेट मालिकेतला आजपासून सुरुवात होत आहे. सलामीचा सामना आज संध्याकाळी सात वाजता ओडिशातल्या कटक इथं खेळण्यात येणार आहे. या मालिकेतला दुसरा सामना गुरुवारी चंदीगड इथं, तिसरा सामना धर्मशाळा इथं, चौथा सामना लखनौमध्ये तर शेवटचा सामना अहमदाबाद इथं खेळवण्यात येणार आहे. लातूर जिल्ह्यातल्या साई इथं विलासराव देशमुख फाउंडेशनच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या मोफत शिलाई प्रशिक्षण शिबिराचा नुकताच समारोप झाला. महिला सक्षमीकरणाच्या या उपक्रमात प्रशिक्षण यशस्वीपणे पूर्ण करणाऱ्या त्रेसष्ट महिलांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. बीड शहरात एका दुकानातून चोरी करणाऱ्या एका टोळीला आज पोलिसांनी ताब्यात घेतलं. हे आरोपी छत्रपती संभाजीनगर इथले असल्याचं समोर आलं आहे. बीड पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरात पडेगाव इथून सुमारे तीन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. छत्रपती संभाजीनगर इथं चौदा ते सोळा डिसेंबर दरम्यान प्रल्हादजी अभ्यंकर स्मृती व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं आहे. मराठवाडा युवक विकास मंडळाचे अध्यक्ष नरहरी शिवपुरे यांनी आज पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष डॉक्टर विश्वास पाटील, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय महामंत्री विनोद तावडे आणि प्रसिद्ध अभिनेते मकरंद अनासपुरे हे यंदा या व्याख्यानमालेतील तीन पुष्प गुंफणार आहेत. संत एकनाथ मंदिरात सायंकाळी साडेसहा वाजता होणारी व्याख्यानं सर्वांसाठी खुली असणार आहेत. तिरुपती साईनगर शिर्डी या नव्या साप्ताहिक रेल्वेला आजपासून प्रारंभ झाला. तिरुपतीहून रवाना झालेल्या या गाडीला रेल्वे राज्यमंत्री व्ही सोमन्ना यांनी नवी दिल्लीतून हिरवा झेंडा दाखवला. ही गाडी गुंटूर, सिकंदराबाद, विकाराबाद, छत्रपती संभाजीनगर मार्गे धावणार आहे. येत्या चौदा डिसेंबरपासून ही गाडी तिरुपतीहून तर पंधरा डिसेंबरपासून शिर्डीहून नियमित धावणार आहे. येत्या तेरा डिसेंबरपासून पंढरपूर तिरुपती या साप्ताहिक रेल्वे सेवेला सुरुवात होणार आहे. ही गाडी लातूर मार्गे धावणार आहे. प्रायोगिक स्वरूपावर असलेल्या या सेवेबाबत प्रवाशांचा प्रतिसाद पाहून निर्णय घेतला जाणार असल्याचं मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागीय सल्लागार समितीचे सदस्य संजय निलेगावकर यांनी सांगितलं. दरम्यान ख्रिसमस तसंच नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर नांदेड काकीनाड नांदेड या विशेष गाडीची एकोणतीस तसंच तीस डिसेंबरला एक फेरी होणार आहे. राज्यात आज सर्वात कमी आठ पूर्णांक आठ दशांश सेल्सिअस तापमान यवतमाळ इथं नोंदवलं गेलं. त्या खालोखाल जळगाव इथं नऊ पूर्णांक चार तर अहिल्यानगर इथं नऊ पूर्णांक पाच दशांश तापमानाची नोंद झाली. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर इथं दहा अंश, बीड तसंच परभणी इथं साडे दहा अंश तर लातूर तसंच धाराशिव इथं अकरा पूर्णांक चार दशांश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली.
शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. वंदे मातरम गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त राज्यसभेत चर्चा. निवडणूक सुधारणेवरच्या चर्चेला विरोधकांची सरकारवर टीका. इंडिगो कंपनीला सरकारची नोटीस, कठोर कारवाईचा इशारा. सर्व शासकीय कार्यालयांमध्ये आजपासून युडीआयडी बंधनकारक. एमपीएससीच्या एकवीस डिसेंबर रोजी नियोजित परीक्षांच्या वेळापत्रकात बदल. आणि भारत दक्षिण आफ्रिका टी ट्वेंटी क्रिकेट मालिकेला आजपासून प्रारंभ. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी. नमस्कार.